प्रथमतः नमस्कार. मी राहुल प्रभाकर राऊत, मुक्काम पोस्ट मवेशी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. तर आपण ज्या समाजात वावरतो, ज्या समाजात आपला जन्म झालेला आहे, त्या समाजाचा आपण काहीतरी ऋणी असतो. त्या समाजाचं ऋण फेडण्यासाठी आपल्याला एक आपली सामाजिक बांधिलकी म्हणून आपल्याला या पर्यावरण विषयावर काम करायचं आहे. तर आपण ज्या भागात राहतो, अकोले तालुका, तो अकोले तालुका म्हणजे हा एक मिनी काश्मीर आहे आणि हा जो काश्मीर आहे आपला, तर याला आपल्याला जतन करून ठेवायचं आहे. आपल्या ज्या आयुर्वेदिक ज्या औषधी वनस्पती आहेत ते नाश पावत चाललेत आज, ते आपल्याला परत पुनर्जीवित त्यांना करायचं आहे. जे आपलं पर्यावरण आहे, ज्या आपल्या डोंगर दऱ्या आहे, डोंगरांवर आज ते एक पण झाड नाही राहिलेलं, त्या आपल्याला त्या डोंगरावर आपल्याला झाडे लावायचे आहेत. असे अनेक अनेक आपल्याला त्याला उपक्रम करायचे आहेत. तर माझं एकच आणि मी चालता चालता फिरता फिरता अनेक मित्र, माझे खूप मित्र आहे, त्याच्यातले पुरुषवाडीचे असतील, लिंबे पाटील असतील, मवेशीचे अनिल भांगरे असतील, असे खूप मित्र आहे आणि अनेक समाजाचे मित्र आहे. तर ह्या सगळ्या मित्रांना घेऊन पर्यावरणावर काम करायचं आहे आपल्याला. तर हे करता करता मला एक कल्पना सुचली का आपण जेवढे एक मित्र आहे, सगळे मित्र एकत्र येऊन आपण पर्यावरणावर काम करू. म्हणून मला आम्ही पर्यावरण प्रेमी या ग्रुपचं नाव द्यावंशी वाटते. तर मी ह्या ग्रुपला आम्ही पर्यावरण ग्रुप असं नाव देत आहे आणि या माध्यमातून आपण नक्कीच समाजात समाजसेवा करणार आहे. आणि हा ग्रुप प्रत्येकाचा आहे. जर 1000 मेंबर असतील तर प्रत्येकाचा तो ग्रुप आहे आणि प्रत्येकाने वेळोवेळी झाडे लावलेच पाहिजे आणि ते झाडे टिकवलेच पाहिजे, हे माझं मत आहे. धन्यवाद.